या ठिकाणी आज विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आज विद्यालयामध्ये मोठ्या उत्साहात बाल आनंद मेळावा भरवण्यात आला आहे. विद्यालयांनीही या बालानंद मेळाव्यासाठी भरपूर प्रमाणात उत्साहाने पालकांची उपस्थिती आहे. तरी विद्यालयाच्या वतीने सर्वांचं खूप खूप आभार, धन्यवाद.
ते त्याचबरोबर जो व्यापारी म्हणून विद्यार्थी वर्ग काम करतो त्यालासुद्धा व्यवहाराची ज्ञान जाणीव होते, ज्ञान होतं आणि त्यामुळे भविष्यामध्ये तो सुद्धा मोठा व्यावसायिक होऊ शकतो. म्हणून बालमेळाव्यासाठी पालकांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आहेत.
ओके, धन्यवाद सर. शाळेने बाल आनंद मेळावा भरवला, तुम्हाला कसं काय वाटतं याबद्दल?
अतिउत्तम कार्यक्रम करतात, पोरांना शिक्षण मिळतं याच्यातून.
अजून विविध काय वाटतं तुम्हाला, याच्यातून मुलांना प्रेरणा भेटेल का?
नाही, मुलांना याच्यातून अतिशय चांगली प्रेरणा, उद्योगधंदा कसा करावा, छोट्यातून मोठं कसं व्हावं हे समजतं.
हो. सर, हे देवगड विद्यालयाचे सर आहे. सर, बाल आनंद मेळावा भरवला, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? काय संकल्पना होती तुमची?
दरवर्षी आपण देवगड विद्यालय हिवरगाव पावसा या ठिकाणी आपण बाल आनंद मेळावा भरवत असतो. तर विद्यार्थी व्यावहारिक ज्ञान विद्यार्थ्यांना यावा हाच एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण हा बाल आनंद मेळावा आपण भरवत असतो.
करावं, ज्या काही खऱ्या बातम्या असतील या त्या ठिकाणी द्याव्यात. आज या ठिकाणी देवगड विद्यालय हिवरगाव पावसा हे संपूर्ण तालुक्यामध्ये नावाजलेले विद्यालय आहे. एवढी सुंदर इमारत माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यात एकाही गावामध्ये नाही. एवढं मोठं पटांगण या विद्यालयाचं या ठिकाणी आहे आणि आमचे बाल विद्यार्थी आहे, या विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी आनंद मेळावा या ठिकाणी सुरुवात केलेला आहे आणि या आनंद मेळाव्यामध्ये आमच्या गावातील नव्हे तर परिसरातील अनेक लोक या ठिकाणी आनंद मेळाव्याला उपस्थित झाले. आमच्या विद्यार्थ्यांनी निरनिराळे खाद्यपदार्थ या ठिकाणी खवय्यांसाठी तयार केले आहेत. निरनिराळ्या प्रकारचा, वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला या ठिकाणी आणलेला आहे. जो कधी काही भाजीपाला कोंडुळ्यासारखा पदार्थ असेल, भाजी असेल, अशा प्रकारची भाजी या ठिकाणी सुद्धा विकायला आणलेली आहे. आणि आमच्या गावासाठी आज एक सुंदर बाजार या ठिकाणी देवगड विद्यालयाने भरवलेला आहे. निश्चितच अनेक ग्राहक या ठिकाणी त्याचा फायदा घेतात. अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी व्यावहारिक ज्ञान मिळतं आणि हे व्यावहारिक ज्ञान मिळवण्यासाठी हा बाल आनंद मेळावा हा सर्वांसाठी या विद्यालयाने या ठिकाणी केलेला आहे. मी या आनंद मेळाव्याला शुभेच्छा देतो. त्याचबरोबर SRB channel आहे, या चॅनलला सुद्धा आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि अतिशय सुंदर असा मेळा.